बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, सूरज इकडे झाडू मारत असतो. त्यावेळेस अंकिता आणि पॅडीदादा तिथे बसलेले असतात आणि त्याला पाहून अंकिताला खूप कसं तरच होत असतं. त्यावेळेस अंकिता पॅडीदादाला म्हणते, मला सूरजला असं पाहून खूप कसं तरच होतं. त्यावेळेस पॅडीही तिला म्हणतो, हो तो मला काल म्हणत होता मी एकटा वर झोपतो आणि तुम्ही सगळे खाली झोपता, मला खूप कसं तरी होतं. नेहमीही तो एरवी बाहेरही अशीच काहीतरी कामे करत असेल म्हणून ते दोघं भावूक झालेले असतात. त्याच वेळेस अंकिता पॅडीला म्हणते, भलेही त्याला गेम नसला कळला तरी त्याला माणसे नक्कीच कळलेले आहेत असे म्हणून दोघेही त्याच्याकडे पाहू लागतात. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला सूरजला खरंच कोण प्रामाणिक साथ देतं आणि सांभाळून घेतं हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. अशाच बिग बॉसच्या नवनवीन प्रोमोसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.